हात सोड कलाकार, हात सोड. अरे ते हात सोड.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आलो आहे मी सकाळ सकाळी झोपेतून उठून आपल्या गव्हाला फवारणी करण्यासाठी. तर मी आलो आहे, दादा आणि आई थोड्या वेळाने येणार आहे. तर आता पाणी आपण त्यासाठी टिपामध्ये भरूया आणि कामाला सुरुवात करूया. वरती माझं दुसरं काम चालू होतं, तर आई दादांना डबा घेऊन आलेली आणि आपण या टिपामध्ये पाणी भरलं होतं शिखरसाठी. आणि दादा बघा फवारणी करू आली गावावरती. तर आता इथं इकडचं झालं, इकडं खाली मारून आता हे टीप आपल्याला उचलून वरती न्यायचे आहे वरच्या साईडने. तर आता मी चाललो आहे ते टीप घेऊन. तर मित्रांनो, झालं आहे आता एक साईडचं फवारणी करून, आता दुसऱ्या साईडला फवारणी करायची. तो हम चले अभी दुसऱ्या कुंडीमध्ये. अजून वरपर्यंत आहे, 3-4 कुंड्या आहेत. जड लागू <laughs> राहिलेलं आहे. असा विषय आहे का, आम्हाला इथं समोर प्लेन करायचं आहे, मुरुम टाकायचं आहे एका साईडला. तर मी आई चाललो आहे आता, कामिनी मॅडम पण येऊ राहिले. टोकऱ्यामध्ये म्हणजे मागच्या साईडला मुरुम आहे ना घराच्या, तो आणून फक्त इथं टाकून प्लेन करूया. हे बघा, इकडं कलर द्यायचं चालू आहे, गेटला वगैरे काय दिलं आहे. तर मॅडम झाले आता तयार मुरुम आणण्यासाठी. इकडं बघा, इकडं फक्त प्लेन करायचं आहे, ओसड दिसतंय ना, ते प्लेन करायचं आपल्याला फक्त मुरुम आणून. तर जाऊया. तर आता आईने टोकरी आणलेली आहे आणि कामिनी मॅडमनी टोकरी नाही आणली, तर आता आणायला चालली आहे. हे हे हे. आणि इथं मुरुम आहे, इथं तो टीका आणला आहे, पावडा आणला आहे, भरूया आता आणि नेऊया. बायकर बायकर आपलं सबस्क्रायबरवाल्यांना घराच्या मागं पसरवलेलं आहे बघा आता इथं, आणि तिकडच्या साईडला सुद्धा पसरवलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. चलो, ही आहे बॅक साईड इकडची. आणि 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 हे बघा इथं पसरवलेलं आहे. आता आपण इथं इकडच्या साईडला सगळीकडे पसरवलं आहे. आता ते पाणी मारून वगैरे मस्तपैकी प्लेन करूया. एवढ्यात सगळी कामं आवरून झालीत आमची आणि आम्ही चहा प्यायला बसलो. पण तेवढ्यात हे देखू कोंबडा जवळ येऊन बसला डायरेक्ट. त्याला भीती नाही माणसांची वाटत भाई, डायरेक्ट जवळ येऊन बसतो, पाण्यावर शेजारी बसतो भाई तो डायरेक्ट. आता आहे ना, काय नाव तुझं? त्याचं नाव काय ठेवूया, काय ठेवूया, काय काय नाव ठेवायचं त्याचं?
काय माहित काय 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 ठेवायचं नाव?
लिपस्टिक लावलेले नाहीये तरी पण ते व्हिडिओ मध्ये लिपस्टिक दिसते.
कसं काय का? तर मित्रांनो, आता आपलं म्हणजे पाणी द्यायचा हा दुसरा टाइम आहे. आपण काल वांगी लावली होती, रोपं लावली होती. आज एकदम रोपं एकदम टवटवीत आहेत. तर आता अजून आपल्याला खत द्यायचं आहे, शेणखत द्यायचं आहे थोड्या टायमाने. तर पाणी लावून घेऊया तेव्हा, नंतर मग करूया सर्व. ये गीला हो गया. चलो तर आता बाद में भेटेंगे. मित्रांनो, आता पाणी भरून झालेलं आहे वांग्यांना. आता आपल्याला यामध्ये आपण शेणखत देणार आहे. तर शेणखत आहे तिकडच्या साईडला आणि ते पूर्ण असं म्हणजे काय म्हणतात ते काय रे कडक झालं आहे ते. तर मग आता या गोण्यांना भरतो आणि त्या गोण्या ट्रॅक्टरच्या टायराखाली ठेवूया आणि पूर्ण पातळ करूया आणि भोगा झाला ना का तो रोपांजवळ टाकूया. तर चला, तर बघा हे आहे शेणखत. आता हे आपल्याला गोणीला भरायचं आहे. तर आता भरायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे आपल्याला शेणखत द्यायचं आहे. आता पूर्ण वाळून गेलंय ते, गच्चा झालाय. तर आपल्याला आता याच्यात गोणीत भरायचं आहे आणि ट्रॅक्टर खाली आपण देऊया आणि भुगा करूया आणि तो टाकूया आपण नंतर. हे बघा, हे असं झालंय शेणखत पूर्णपणे. तर आता या गोणीला आपण शेणखत भरलेलं आहे आणि तो आपल्याला भुगा करायचा आहे. तर आता मी ट्रॅक्टर आणायला चाललो आहे आणि भुगा करून टाकतो. तर चला जाऊया आपण. आता आम्ही शेणखत द्यायला जाणार तेवढ्यातच आमच्या मॅडमसाठी ऑर्डर आली होती आयब्रो करायला. तर आता मॅडम आयब्रो करू राहिले. आयब्रो करून झाले की नंतर आपण जाऊया शेणखत द्यायला. तर तुम्हाला पण आयब्रो करायचे असेल तर तुम्ही आपल्या मळ्यात येऊ शकता किंवा आमच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता. तर चला बघूया आता कसं करते ती आणि तयारीला लागूया आपल्या पुढच्या. आता बघा, आपण हे शेणखत बारीक केलेलं आहे, त्याचा भुगा आणि टाकायला आलेलं आहे. गायत्रीने आधीच खत दिलं होतं ते दुसरं. आता आपण शेणखत देऊ राहिलो, त्याच खताच्या शेजारी टाकणार आहे. बघा, अशा पद्धतीने टाकणार आहे.
टाक दुर्ग मस्त टाक ना.
तर मॅडमला चालता पण येत नाही. <laughs> तर मित्रांनो, आपली सर्व कामे आवरली होती. मग आम्ही सर्व आणि निवृत्ती काका आपल्या मागं आले होते आणि पेठच्या मागं आपल्याला घर जे आहे ना आपलं, ते भाड्याने द्यायचं होतं, त्यासाठी साफसफाई करायची होती. तर रूममध्ये आलो, खूपच घाण होती. मग ती घाण सगळी साफ करायला लागलो. कलरसुद्धा इकडे तिकडे हे झाले होते, पण मग मी ती पुट्टी काढली आणि नंतर आपण छान असा कलर देणार आहे. तर आता लाईटीची पण सोय करायची, तर रोशन आणि निवृत्ती काका तयारीला लागले होते. तर बघा आता हे लाईटची सोय करू राहिले. नंतर आपण तर लगेच घरी जाऊया, काम झालं का.
मित्रांनो, आज आमच्या खिरकडे या गावात सर्कस म्हणून आलेले. सर्कस, अरे मग ते प्रॉपर माहित नाही सर्कस आहे का काय आहे, तर त्यासाठी मी चाललोय. धीरज त्यांच्याकडे आलो. धीरज आहे, गायत्री, रोशन नाही आला, कामिनी आणि रुपाली मॅडम आहेत. तर आता जाऊया आपण आणि कसं काय नेमकी बघूया, चला.
अरे तुम्हाला काय माहिती आहे का? हे बाबा बसेल ना समोर.
हा लमचे.
पक्का आहे बरं का?
पक्का आहे पक्का.
हो. हे तुटलं बरं.
भाऊ असेल भाऊ, गाडी आली, गाडी मालक दोन मोटरसायकल घेऊन या. त्याला एक माणूस आमचा.
तेजस्वनी मनोहर टोपले त्यांच्याकडून 21 रुपये आले, त्यांच्या नावाने जोरात टाळी वाजवा. दुसरी आई त्यांच्याकडून 11 रुपये आले, त्यांच्या नावाने जोरात टाळी वाजवाय.
हात सोड कलाकार, हात सोड. अरे काही हात सोड. ताली वाजवा जोरामध्ये. केसामध्ये बांधलं का हातामध्ये धरा नाही.
ए पैलवान.
अरे बिनी ठेव कलाकार.
अरे मोदी साहेबांचा हेलिकॉप्टर आला.
अरे कलाकार, तो बिना पेट्रोलची गाडी आहे, त्याची बिनी खाली. अरे कलाकार, एकदा फेकले कोणी पाहिले कोणी नाही पाहिले, एकदा परत फेकता गेला चांगला झाला नाही तर खरंच खरंच कधी डोक्यात लागून डोकं फुटलं तर.
और सुने पैलवान.
हा.
बाबासाहेब, काम तर थोड्या पैशाचं राहत असते, पण लाखो रुपयाची जीवन राहत असते.
बराबर.
दगड आणि आग हा कोणाच्या बापाने थांबू शकत नाही.
नाही.
हातात आहे तो बॅलन्स करून.
झडके. ताली वाजवा जोरामध्ये. और सुनिए पहलवान.
हो.
तर मित्रांनो, छान असा कसरतीचा कार्यक्रम आपल्या गावात पार पडलेला आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या ब्लॉगला तुम्ही कंटिन्यू बघत राहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर व्हिडिओ इथंच आज समाप्त करूया. बाय.